पाकिस्तानमध्ये इतकी भीती आहे की तिथे शहरा शहरात युद्धाची तयारी सध्या सुरू आहे. पाकिस्तानच्या खैबर पख्तूनख्वा सरकारनं पेशावर, अबोटाबाद त्याचबरोबर मर्दानसह प्रांताच्या एकोणतीस शहरात इशारा देणारं सायरन लावण्याचा निर्णय घेण्यात आलाय. आपल्या शहरांमध्ये पाकिस्ताननं सायरन लावलंय, जेणेकरून कुठल्याही संभाव्य हल्ल्याआधी जनतेला सतर्क करता येईल. पाकिस्तानच्या खैबर पख्तूनख्वा सरकारनं पेशावर, अबोटाबाद आणि मर्दानसह प्रांताच्या एकोणतीस शहरात इशारा देणारं सायरन लावण्याचा निर्णय घेतलाय. या सायरनचा उद्देश इमर्जन्सीच्या स्थितीत नागरिकांना सतर्क करणं आणि त्यांना वॉर्निंग देणं हा नाही. शत्रूच्या हवाई हल्ल्यादरम्यान किंवा कुठल्याही विनाशकारी स्थितीत युद्धाचा इशारा देणारी सायरन प्रणाली महत्वाची भूमिका बजावणार आहे, असं खैबर पख्तूनख्वा सरकारनं म्हटलंय. सायरनचा आवाज दहा ते पंधरा किलोमीटर पर्यंत ऐकू गेला पाहिजे. दहा एच पीचं हे सायरन हुटर इन्स्टॉल करायला सांगितलंय, असं खैबर पख्तूनख्वा सरकारने आदेश दिले आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे जोडले गेले आहेत. रामराजे, पाकिस्तान इतकं घाबरलं की पाकिस्तानला या सायरन शहरा शहरात लावला लावायची गरज पडते.
बिलकुल, भारताने जे तयारी केलेली आहे त्या तयारीची भीती पाकिस्तानला जाणवते आणि म्हणूनच भारताने जर अचानकपणे हल्ला केला तर कशा पद्धतीनं तयारी असावी, लोकांना सतर्क करावं, सिक्युरिटी फोर्सेस यांना सतर्क करता यावं आणि लवकर पलायन करता यावं यासाठी सायरन लावण्यात आलेले आहेत. भारत काय करू शकतो याचा अंदाजा अजूनही पाकिस्तानला नाहीये. यापूर्वी आपण पाहिलेलं आहे की ज्यावेळेस हल्ला करण्यात आला होता, उरी हल्ला झाला होता, त्यानंतर बालाकोट हल्ला करण्यात आला होता, सर्जिकल स्ट्राईक केलं होतं आणि त्यामुळं पाकिस्तानचे बालाकोट मधले जे काही दहशतवादाचे अड्डे आहेत ते उद्ध्वस्त करण्यात आले होते आणि हे अचानकपणे ही मोहीम करण्यात आली होती. त्यामुळे पाकिस्तानला विचार करायला सुद्धा वेळ मिळाला नव्हता. भारत यावेळेस पण अशाच प्रकारचा हल्ला करण्याच्या तयारीत आहे असं पाकिस्तानला वाटतं आणि त्यामुळेच खळबळ जी आहे ती पाकिस्तानमध्ये माजलेली आहे. सर्वत्र सायरन लावण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती आहे की यापूर्वी इस्रायल आणि पॅलेस्टाईनच्या दरम्यान अशा सायरनचा वापर मोठ्या प्रमाणात करण्यात येतो, कारण वारंवार त्यांच्यामध्ये युद्ध असतं. आता पाकिस्तानला तशाच प्रकारची भीती वाटते आणि तिथल्या नागरिकांची आणि त्याचबरोबर सिक्युरिटी फोर्सेसला अलर्ट करण्यासाठी हे सायरन लावण्यात आले. या सायरनचं वैशिष्ट्य म्हणजे की किमान दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर सुद्धा हे सायरन ऐकू जाऊ शकतं आणि त्यामुळे तिथले जे लोक आहेत ते अलर्टवर जातील आणि ताबडतोब पलायन करतील आणि सुरक्षित ठिकाणी जातील, अशा प्रकारचं हे सायरन असणार आहे. म्हणजेच की पाकिस्ताननं पूर्णपणे जर भारतानं हल्ला केला तर त्यासाठी काय काय करता येईल त्याची लढाईची तयारी केलेली आहे. म्हणजे की पाकिस्तान ठाम आहे की भारता भारत जो आहे तो हल्ला करणार.
निश्चितच रामराजे, धन्यवाद आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.